कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुका भूमी अभिलेख कार्यालयात अपुरा कर्मचारी वर्ग, प्रभारी अधिकारी यामुळे या विभागात सध्या सावळा गोंधळ सुरू आहे. त्यातच सध्या अस्तित्वात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मनमानीपणामुळे या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. महाड तालुक्याचा विस्तार मोठा आहे आणि भौगोलिकदृष्ट्या क्षेत्र देखील मोठे आहे. यामुळे येथील तालुका भूमी अभिलेख कार्यालयामध्ये महाडसह मुंबई, पुणे, सुरत आदी शहरांमधील जमीन क्षेत्राची संलग्नित असलेल्या कामांसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी असते. परंतु अपूर्ण कर्मचाऱ्यांचा त्रास नागरिकांना होत आहे. एका एका कामासाठी नागरिकांना वारंवार फेऱ्या माराव्या लागत आहेत. महाड तालुका भूमी अभिलेख कार्यालयामध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांना मनमानी आणि उद्धटपणाचे वर्तन अनुभवायला मिळत आहे. यामुळे नागरिक हैराण झाले असता महाड तालुका चिटणीस गणेश सावंत काय बोलले ते पाहूयात.
होणार की नाही म्हणून.
मोजणी होणार, मोजणी थांबवलेली काय आहे, फक्त त्यांचं 10 तारखेला डॉक्युमेंटची खात्री करणार, त्यानुसार त्याच्यावर निर्णय देणार.
तुम्ही कोणतरी बोललात ना, कोणतरी माणसाचा कॉल आला किंवा अर्ज
त्यानुसार जर साहेबांनी
हा.
आलेला आहे, त्याच्यामुळे
हा तर अर्ज त्या अनुषंगाने साहेबांनी हेरिंगची तारीख लावली ना, हेरिंग घेण्याचे अधिकार कोणाला त्यांना.
त्या व्यक्तीचा संबंध काय याच्याशी?
त्यासाठीच तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायला सांगितलं साहेब. त्या अनुषंगाने आपल्याला 10 तारीख लावलेली साहेबांनी, समोर दोघांसमोर हेरिंग होईल.
बिरवाडी येथे 889 सर्वे नंबरची मोजणी होती. त्या मोजणीला इथले सिटी सर्व्हिसचे ऑफिसर आले नाहीत, त्यासाठी मी इथं चौकशीला आलो, का आले नाही. तर तिथं आल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या त्रुटी सांगायला लागले, हे पाहिजे ते पाहिजे. पण जेव्हा मोजणी अर्ज दिला, मोजणीला आलं शासनाकडून, तेव्हा यांनी काहीच माहिती नाही, सगळे पेपर दिलेले आहेत. आता एक त्रेस्त माणसाने अर्ज केला, त्याचा माझ्या जागेशी काही संबंध नाही. त्या त्रेस्ताच्या अर्जावर माझी मोजणी थांबवली आणि आज तिथं मेन अधिकारी कोणच हजर नाही. त्यामुळे इथले अधिकारी वेगवेगळी उत्तरं देत आहेत, टाळाटाळ करतात.
ते बोला.
ग्रामीण भागातून येणारे जे काही शेतकरी आहेत किंवा इतर जे काही कोणत्या कामासाठी जर आले, त्यांना इथं जर व्यवस्थित जर त्यांना जर कोणती माहिती मिळाली नाही, अधिकारी भेटले नाही, तर त्यांचं जाण्या येण्याचे दिवसही मोकळे जाणार, अनायसे खर्च येणार. आणि ग्रामीण भागातली मंडळी सर्व गरीब असतात. पण अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे किंवा कोणताही अधिकारी उपस्थित झाला निर्णयात्मक निर्णय घेणार कोण नाही.